पण आता उद्या खरीपाचा पेरा तोंडावर आहे आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय, तो पेरा करण्याच्या परिस्थितीत नाही आर्थिकदृष्ट्या, तर त्याला तातडीची काही मदत आपण करणार आहात का?
नाही, तातडीची मदत म्हणजे एन डी आर एफचा जो निकष आहे या निकषानुसारच मदत केली जाते आणि ही मदत तातडीनं कशी शेतकऱ्यांना देता येईल या संदर्भामध्ये शासन निश्चितपणानं प्रयत्नशील.
पण आबा, जिल्ह्याचे मंत्री म्हणून तुम्ही निकषाच्या बाहेर जाऊन मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी.
नाही, मुळामध्ये मी निकषाच्या बाहेर जायला काही माझ्या ह्याच्यावर चालत नाही. याच्यावर एक उच्चस्तरीय कमिटी आहे आणि ती कमिटी या संदर्भातले निर्णय घेत असते आणि ती मदत दिली असते. माझ्या विभागाचं काम काय आहे, जी मदत एन डी आर एफच्या निकषानुसार आहे ती मदत शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या डी बी टी प्रणालीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करणं हे माझ्या विभागाचं काम आहे आणि ते लवकरात लवकर आम्ही करू.
आबा, याच्यापूर्वी आबा याच्यापूर्वी अनेक वेळा तात्यांनी निकषाच्या बाहेर जाऊन एक वेगळा स्वतःचा वर्चस्व त्या कमिटीवर असेल, सरकारवर असेल, प्रशासनावर असेल दाखवलेला. आपण तसं काय करणार आहात का?
बरं का साहेब, हे बघा, त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती, शासन पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक मदत देते हे आपण समजून घेतलं पाहिजे. पूर्वीची मदत इतकी तोकडी असायची आणि आज काय होतंय आपण बघतोय आता ह्या अवकाळी पाऊस, मग गारपीट असेल, मुसळधार वृष्टी असेल, कुठं लँडस्लायडिंग असेल, या ज्या वेगवेगळ्या आपत्ती राज्यामध्ये घडतायत किंवा देशामध्ये घडतायत किंवा एकूणच पृथ्वीवर हे जे वातावरण बदलाचा जो परिणाम आपण सगळेजण पाहतोय याच्यामुळं या सगळ्या काही नुकसान आता अधिकचं व्हायला लागले आणि त्यामुळं शासनसुद्धा त्या पद्धतीने अधिकची मदत देण्याचा प्रयत्न करते.